ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. अक्षरशः प्रियाच्या कंबरड्यात लात मारत रविराजांनी तिची आता हकलपट्टी केलेली आहे. सुभेदारांच्या घरामधून ज्या वेळेला प्रिया किल्लेदारांच्या घरामध्ये चुगल्या करायला आलेली आहे आणि त्याच वेळेला जबरदस्त सत्याचा रविराजांच्या समोर उलगडा झालाय आणि त्याच वेळेला रविराजांनी तिला अक्षरशः कंबरड्यात लात मारून का हकलले असं काय सत्य समजलंय आणि प्रतिमाने या सगळ्यामध्ये काय मदत केली हे आपण पाहूयात. इकडे छानपैकी अश्विनचा बर्थडे सेलिब्रेट होत असतो. त्याच वेळेला अर्जुन सांगत असतो, हे बघ, खरी तर भांडणाची सुरुवात आत्ता होणार आहे. या सगळ्यामध्ये तुला आता पूर्णपणे मी तुला रंगवून टाकणार आहे या केकने. यावरती अश्विन म्हणतो, माझा केक मला परत दे. दोघांची भांडणं सुरू असताना मग आता प्रिया विचार करते, हे काय म्हणजे यांच्यामधला जर का हा दुरावा कायमच होत राहिला तर माझं काय खरं नाहीये. मला या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक निस्तरावी लागेल. मला पुन्हा एकदा यांनी भांडणं करावं याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. काय करू काय करू असा ज्या वेळेला ती विचार करत असते तेवढ्यात अर्जुन म्हणतो, काय रे अश्विन, म्हणजे तुझ्या बायकोला तुझा वाढदिवस लक्षातच नाहीये का? तुझी बायको ही हा वाढदिवस करूच इच्छित नव्हती. यावरती अश्विन म्हणायला लागतो, तन्वी तू खरंच माझा वाढदिवस विसरली होतीस का? यावरती नाटक करत प्रिया म्हणायला लागते, खरं तर मी तुला खूप मोठं सरप्राईज देणार होते, पण या अर्जुन आणि सायलीने माझं सरप्राईज फोडून टाकलं. मला ना खरं तर तुला एकट्याला सरप्राईज द्यायचं होतं आणि म्हणून मी तुला आता सध्या काहीच बोलणार नव्हते, पण यांनी यांनी सगळं सरप्राईज फोडून टाकलं. मला अजिबात हे काही आवडलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं, अगं तन्वी, बारा वाजून आता एक वाजायला लागला. आम्ही जवळजवळ त्याला बाराला खाली बोलवलं आणि त्याच्या आधी तू कसलं सरप्राईज प्लॅन केलं होतंस गं? मला तर हे कळलंच पाहिजे की तुझं सरप्राईज होतं तरी काय. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया चांगलीच गडबडते आणि त्यावरती प्रताप म्हणतो, उगाचच आपलं काहीतरी बोलायचं. तू आता इकडे सायलीने केलेलं छानपैकी केक आणि इतकं छान सरप्राईज या सगळ्याची वाट लावायला निघालेली आहे आहेस का तन्वी? मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाहीये. काय सरप्राईज काय प्लॅन केलं होतं तू? असं म्हटल्यावरती प्रिया गडबडते आणि काहीही वेड्यासारखं बडबडायला लागते. इकडे कल्पनासुद्धा विचार करायला लागते, हिने खरंच काही प्लॅन केलेला नाहीये का? आता इकडे त्याच वेळेला सायली सांगायला लागते, अश्विन भाऊजीच्या वाढदिवसाला घरातील वातावरण अजिबात खराब करू नका. आपण एक काम करूया का, आपण या सगळ्यामध्ये उद्या त्यांचा वाढदिवस खूप छान पद्धतीने सेलिब्रेट करूयात आणि जेणेकरून त्यांच्या आवडीचे सगळे पदार्थ करू. यावरती प्रताप म्हणतो, मला कळतच नाहीये, या तन्वीला अश्विनचा वाढदिवस लक्षात नाहीये, सेलिब्रेशन दुसऱ्यांनी केलं तर ते तिला मान्य करायचं नाहीये. मला खरंच या सगळ्यामध्ये आता तन्वीचं वागणं पटत नाहीये, असं म्हणत प्रताप थोडासा अस्वस्थ असतो. त्याच वेळेला प्रिया रूममध्ये येते आणि विचार करायला लागते, हीच ती वेळ आहे, जर का अश्विनच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी बाबांच्या घरी गेले आणि आता अश्विनला विश करण्याच्या निमित्ताने त्यांच्याशी गोड गोड बोलले किंवा चार गोष्टी जर का त्यांना घोळात घेतल्या तर तो किल्लेदार पूर्णपणे आता इकडे पागळून जाईल आणि मग मात्र तो किल्लेदार या सगळ्यामध्ये आता काहीही करू शकणारच नाहीये. काय करू असं म्हणत ती अश्विनला सांगते, अश्विन मी तुला एक गोष्ट सांगू का, मला आता या सगळ्यामध्ये तुला बाबांच्या घरी जाऊ घेऊन जायचं होतं आणि छानपैकी ट्रीट द्यायची होती. अश्विन म्हणतो, ठीक आहे, आता सायली वहिनी आणि मम्माने माझा वाढदिवस साजरा केला तर उद्याचा पूर्ण दिवस पडलाय की नाही, तुला जी काही ट्रीट द्यायची आहे ती ट्रीट दे. यावरती प्रिया म्हणते, अरे खरं तर मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, असं म्हणत नाटकी प्रिया जितकी नाटकं करता येतील तितकी नाटकं करत बसते. मग त्याच वेळेला प्रिया ठरवते, ठीक आहे, काहीही झालं तरी उद्या बाबांच्या घरी जायचं म्हणजे आपल्याला वेळ मिळेल बड्डे साजरा करायला, वाढदिवस साजरा करायला. पण अश्विन म्हणतो, हे बघ मला एक मेसेज आलाय, उद्या एक इमर्जन्सी आहे, तू पुढे हो, मी त्यानंतर तिकडे पोहोचतो, असं अश्विन सांगतो. इकडे प्रताप सांगतो, कल्पना आपले डोळे जरा ना उघडे करायला शिक, म्हणजे कसं आहे ना कसं आहे ना काही गोष्टी या सगळ्यामध्ये तू आता सायलीवरती चिडते आहेस, पण बघ ना सायली या सगळ्यामध्ये किती घरच्यांचा विचार करते, तू तिला इतकं घालून पाडून बोलत आहेस तरीसुद्धा तिने तुझ्यासोबत अश्विनसुद्धा तिला कमी नाही बोलत. अश्विनचा वाढदिवस इतक्या छान पद्धतीने तिने साजरा केलाय ना की खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये तिचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच वाटतं. असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, हो पण तरीसुद्धा ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी माझ्या मनातून जाणार नाहीयेत. ठीक आहे, उद्या अश्विनच्या बड्डेचं सेलिब्रेशन, त्याच्या आवडीचे पदार्थ सगळे करू. मला खात्री आहे खरंच तन्वीचं काहीतरी सरप्राईज असणार आहे, पण या सगळ्यामध्ये तिचं सरप्राईज कळालेलं आहे. बघूयात उद्या काय ती स्पेशल करते ते. असं म्हटल्यावरती इकडे सांगायला लागतो प्रताप, ठीक आहे तुला अजूनही तन्वी तन्वी तन्वीच करायचं असेल तर तू करू शकते आणि तिला डोक्यावरती घे बाई, तुला काय करायचं आहे ते कर, पण स्वतःचा मूड मात्र घालवू नको, असं म्हणत तो आता तिला सांगायला लागतो. दुसऱ्या दिवशी उठून सकाळी सायली किचनमध्ये आवडीचे पदार्थ करण्यासाठी आलेली असते आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, आज काय स्पेशल? यावरती सायली सांगते, आज सगळे पदार्थ अश्विन भाऊजींच्या आवडीचे करणार आहे असं म्हटल्यावरती इकडे अर्जुन म्हणतो, अरे वा, अश्विनची चांगलीच मज्जा आहे. सगळं तूच करणार आहेस की आहे त्याची बायको काही सरप्राईज द्यायला येणार? यावरती सायली सांगायला लागते, हे बघा, तुम्ही उगाचच काहीतरी बोलून घरामध्ये वादविवाद वाढवू नका. या सगळ्यामध्ये आपण काही करायचं ठरवल्यावरती त्यांनी काय केलं काय नाही याच्याशी फरक पडायला नको, असं म्हणत सायली छानपैकी जेवण बनवायला सुरुवात करते. त्याच वेळेला मधुभाऊ येतात आणि मधुभाऊ सांगतात, मला ना आज रविराज सरांचा फोन आला होता. अर्जुन म्हणतो, काय? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, मला रविराज सरांनी भेटू शकाल का असं विचारले. यावरती अर्जुन म्हणतो, रविराज सरांनी विचारलंय, मग काय म्हटलात तुम्ही? यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, काही नाही, मी त्यांना म्हटलं जावाई बापूंशी बोलतो आणि मी तुम्हाला सांगतो असं म्हटल्यावरती मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी स्वतः तुम्हाला घेऊन जाईन. यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, तसं तुम्ही कळवून टाका त्यांना. तोपर्यंत इकडे आता प्रिया घरी आलेली असते. तोपर्यंत महिपत शिकरे दामिनीला धमकी देण्यासाठी आलेला असतो. महिपत शिकरे दामिनीला सांगत असतो, हे बघा मॅडम, तुम्ही माझ्याकडून जितक्या पैशांची डिमांड केली तितके पैसे मी प्रत्येक वेळेला तुम्हाला दिले, पण पण तुम्ही या केसमध्ये काहीच करू शकला नाहीत. यामुळे जर का तुम्ही या केसमध्ये काहीही केलं नाहीत ना तर तुम्हाला पोहोचवायची जबाबदारी माझी. यावरती दामिनी म्हणते, तुम्ही मला धमकी देताय, तुम्हाला लाज नाही वाटत मला धमकी द्यायला? यावरती तो सांगतो, धमकी? मी आता फक्त धमकी दिली, यापुढे यापुढे धमकी नाही होणार. यापुढे होणार म्हणजे तो तांडव. लक्षात ठेवा, जर का आता माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्हाला मी सोडणार नाहीये असं म्हटल्यावरती दामिनी थोडीशी गडबडते आणि या माणसासोबत डील करणं इतकं सोपं नाहीये असं म्हणत ती म्हणते, हे बघा शिकरे, मी आत्ताच्या आत्ता ही केस सोडेना, चला मी आत्ताच्या आत्ता ही केस सोडते असं म्हटल्यावरती तो सांगतो, ही केस तुम्ही मुळातच सोडू शकत नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये मी आता तुम्हाला कुठे पोहोचवेन हे तुम्हाला कळणारसुद्धा नाही. यावरती दामिनी सांगते, बस झालं, मी तुमची केस सोडली म्हणून समजा. महिपत जवळजवळ तिला बंदूक दाखवतो आणि हे बघा, जर केस सोडली तर ना गाठ माझ्याशी आहे. यावरती दामिनी सांगते, मी तुम्हाला कुणाला भीत नाही आहे. तुम्हाला काय वाटलं, तुमच्यासारखे गुंड माझ्याकडे नाही येत का? असे गुंड मी कितीतरी गुंड मी ठेवून देते, तुम्हाला एका झटक्यात दाखवून देईन काय आहे ते. असं म्हणत आता इकडे महिपत म्हणतो, हे बघा, तुम्ही गुंडांच्या धमक्या दिल्यात, मी घाबरलो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये मला परत धमकी देऊ नका. पण काहीही झालं तरी माझी मुलगी सुटली पाहिजे, नाहीतर माझ्याकडे बंदूक आहे. दामिनी थोडीशी घाबरते, तोंडावरती तसं काही न दाखवता ती आता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला आता याच्यापासून जरा सावधच राहायला पाहिजे. आणि ती एक सेफ डाव खेळून ठेवते. ती अर्जुनला कॉल करते. अर्जुनला कॉल करून ती सांगते, खरं सांगायचं तर मला आता या क्षणाला एक गोष्ट वाटत आहे की बहुतेक या केसमध्ये काहीतरी गडबड होते. महिपत शिकरे हे दोषी असतील आणि मी ही केस चुकीची घेतली असेल तर तर मला तुमची मदत हवी. अर्जुन विचार करतो, आत्ता हिला अचानकपणे ही उपरती झाली तरी कुठून? ही सगळ्यामध्ये काय करण्याचा विचार करते आहे? महिपतच्या विरोधात माझ्याशी फोन करते? नाही नाही, काहीतरी खूप मोठी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये ही गडबड काय आहे हे सगळं मला आता जाणून घेतलंच पाहिजे, असा तो आता अर्जुन विचार करतो. अर्जुनने मधुभाऊंची आणि इकडे रविराजांची भेट घडवून आणलेली असते. रविराजांना आता अर्जुन म्हणतो, सिनियर, तुला कशा संदर्भात बोलायचं आहे हे सगळं आता तू बघून घे. यावरती रविराज म्हणतात, मला खरं तर तन्वीबद्दलचे सगळे डॉक्युमेंट्स, सगळे कागदपत्र तुमच्याकडून पाहिजेत, बस इतकेच मला इतकीच मला डिटेल पाहिजे, बाकी काहीही नको आहे. यावरती मग इकडे मधुभाऊ हसतात, खरं सांगू का, मी याआधीच विचार केला होता की रविराज किल्लेदार यांच्यासारखे मोठे वकील अजूनही मला त्यांच्या मुलीबद्दल काहीही विचारलेलं नाहीये. यावरती आता सायली सांगायला लागते, कसं आहे ना मधुभाऊ, रविराज सरांचा तुमच्यावरती आता विश्वास बसलाय म्हणून त्यांनी ही सगळी माहिती विचारली. यावरती मग आता कुसुम मग यावरती आता कुसुम म्हणायला लागते, आम्हाला खूप मोठी शंका होती, ही तुमची मुलगी कशी काय असू शकते? आम्हाला कधीच कोणाला यावरती विचार पडला नव्हता, विचारच पटला नव्हता की ही तुमची मुलगी असू शकेल, म्हणजे ती अशी विचित्र वागते ना. यावरती अर्जुन म्हणतो, खरंच खरंच सिनियर, म्हणजे आता तन्वी खरंच तुझी मुलगी आहे असं कुणालाच वाटू शकत नाही. मधुभाऊ सांगतात, मी तर सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आता डी एन ए टेस्ट करून घ्यायचे आहे. यावरती मग आता मधुभाऊ सांगतात, मला तर ना आमची साऊबाळ आहे, तिचे सगळे गुण आता तुमच्या मुलीमध्ये असतील असं दिसतं. खरं तर तुमची मुलगी साऊ असायला पाहिजे होती. यावरती रविराज सांगतात, खरं सांगायचं तर आता इतक्या घटना घडल्यानंतर मला सुद्धा काही कागदपत्र चाळावे असे वाटतात, तुम्ही मला देऊ शकाल का? यावरती इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, हो, मी तुमच्याकडे आत्ताच कागदपत्र देऊन टाकतो. जेव्हा तुम्ही मला फोन केलात ना तेव्हाच मी काका काकूंना काकूंकडून मागवून घेतलं आहे. असं म्हटल्यावरती ताबडतोब मधुभाऊ कागदपत्रे सबमिट करतात रविराजांकडे. रविराजांकडे दिल्यावरती आणि ते सगळे वाचल्यावरती त्यांना बरंच काही कळतं की आतापर्यंत कुणाच्याही लक्षात आलेलं नसतं. इतक्यातच प्रिया आलेली असते ती म्हणजे घरी. रविराज तडक घरी निघतात. त्यावेळेला रविराज चिडूनच घरी येतात. घरी आल्यानंतर ते फाटकन प्रियाच्या थोबाडीत देतात. प्रियाला कळत नाही, मी तरी काहीच केलेलं नाहीये, मी तर या सगळ्यामध्ये यांना समजवायला आले. आता रविराजांनी जे कागदपत्र पाहिलेले असतात आता रविराजांनी जे कागदपत्रे पाहिलेली असतात त्याच्यामधलं सत्य काहीतरी भयंकर असतं आणि त्या सत्यामुळे रविराज खूपच चिडलेले असतात आणि चिडलेले रविराज आता खूप मोठा तमाशा करायला निघालेले असतात. आणि त्याचवेळी तिकडे प्रतिमा येते. रविराज कुणाचंच काही ऐकायला तयार नसतात. रविराज सांगायला लागतात, या नालायक मुलीला आत्ताच्या आत्ता हकलून द्या. यावरती प्रिया म्हणते, बाबा मी काय केलंय? यावरती ते म्हणतात, तुला लाज नाही वाटत? निर्लज्ज मुलगी वरती तोंड करून काय केलंय म्हणून विचारते आहेस? अगं नालायक, कोण का इकडे आली होतीस? काय संबंध तुझा? या सगळ्यामध्ये किती खोटारडेपणा केलाय हे मला कळलेलं आहे. मला सांग महत्त्वाचं, तू तू कुणाचे हे फोटो दाखवून आलीस? माझी खरी मुलगी कोण आहे? बोल लवकर, माझी खरी मुलगी कोण आहे? तू माझ्या खऱ्या मुलीचं काय केलंस? तू माझ्या खऱ्या मुलीला मारून टाकलेस का? लवकर बोल. रविराज कागदपत्रे पाहतात आणि प्रियाचे कागदपत्र नाहीयेत ही गोष्ट त्यांच्या लक्षात येते आणि ती म्हणजे एका गोष्टीवरून. या गोष्टीमुळे आता प्रिया पूर्णपणे अडकलेली असते. प्रिया या सगळ्यामध्ये अडकलेली असते ती म्हणजे मधुभाऊंकडे असलेल्या कागदपत्रामुळे. त्याच्यामध्ये असतं की प्रिया आलेली असते ते म्हणजे वयाच्या तिसऱ्या वर्षी. त्याचबरोबर प्रियाचा प्रियाचा बाकी सगळा रेफरन्ससुद्धा चुकीचा असतो. आता सगळेजण हादरतात. रविराज म्हणतात, तू कुणाचं गाठोडं घेऊन आलीस? ते गाठोडं माझ्या मुलीचं आहे, पण या सगळ्यामध्ये तू तिकडे कशी काय पोहोचलीस? कुठे आहे माझी मुलगी? माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये मारण्याचं तू काम का केलंस? बोल, माझी मुलगी कुठे आहे? प्रियाला कळत नाही. रविराज खूपच चिडतात. माझी मुलगी कुठे आहे? का मारलंस? प्रिया गडबडते, नाही, मी नाही मारलं, मी नाही मारलं, तुमची मुलगी जिवंत आहे. असं म्हणत प्रिया बरोबर आपल्या जाळ्यात अडकते आणि रविराज तिला आता चांगलंच पकडतात. कोण आहे माझी मुलगी? बोल लवकर, नाहीतर मी तुला आता पोलिसांच्या ताब्यात देईन. यावरती प्रिया सांगते, सायली, सायलीचं गाठोडं चोरून मी इकडे आले. रविराज म्हणतात, काय? प्रिया आता सगळी कर्मकहाणी सांगायला लागते. हो, सायली तुमची मुलगी आहे. मी या सगळ्यामध्ये सायलीला अडकवलं नाही, मारलेलं नाही. मला फक्त महिपत शिकरे यांनी धमकी दिली होती म्हणून मी हे सगळं केलंय. सायली तुमची मुलगी आहे.
सायलीच्या पायावरती तुळशीपत्र आहे, माझ्या पायावरती तुळशीपत्र खोटं आहे. एका दमात सगळ्या गोष्टी सांगून ती आता मोकळी होते, जेणेकरून तिला आता या सगळ्यामध्ये तिला आता आपली सुटका करून घ्यायची असते. रविराजांच्या समोर सत्य तर आलंय, पण प्रियाची सुटका रविराज करणार की तिला पोलिसांच्या ताब्यात देणार हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.